नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. असेच झणझणीत, चटपटीत आणि नवीन पदार्थ बघण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. तर आज आपण इथे सोयाबीनची मस्त चमचमीत भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. जरी ही भाजी चमचमीत असली तरीसुद्धा खूप पटकन तयार होते, खूप काही वाटण घाटण करावं लागत नाही आणि फारशा स्टेपसुद्धा नाहीत. अगदी झटपट दोन स्टेपमध्ये ही भाजी तयार होते. तुम्ही एकदा ही भाजी बनवली तर तुमच्या घरचे म्हणतील नेहमी नेहमी आम्हाला हीच भाजी हवी. वेळ न घालवता आपल्या रेसिपीकडे वळूया. तर इथे मी एका भांड्यामध्ये सोयाबीन गरम पाण्यात दहा ते पंधरा मिनिटं भिजत घातले होते. त्याचे वजनीप्रमाणे साठ ग्रॅम एवढे आहे. दहा ते पंधरा मिनिटं भिजल्यानंतर सोयाबीन हे छानपैकी भिजलेले आहेत आणि मऊ झालेले आहेत. आता आपण हे सर्व सोयाबीन गाळून घेऊया. त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला त्याच भांड्यामध्ये थंड पाणी घ्यायचे आहे आणि सोयाबीन पुन्हा एकदा स्वच्छ करून पिळून घ्यायचे आहे. तर पुन्हा मी यामध्ये थंड पाणी टाकून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला सोयाबीन स्वच्छ दोन्ही हाताने पिळून घ्यायचे आहेत. तर मी आता व्यवस्थित पिळून घेते, म्हणजे त्याच्यातले सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचे आहे. त्यामुळे दोन्ही हाताने स्वच्छ मी हे सगळे सोयाबीन येथे पिळून घेतलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. आता आपल्याला पुढे याच्या मॅरिनेशनची तयारी करायची आहे. तर येथे आपल्याला अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक मोठा चमचा भरून धणा पावडर, तसेच अर्धा टीस्पून जिरेपूड, तसेच अद्रक लसूणची पेस्ट आणि चवीप्रमाणे मीठ आणि दही. दही हे चार चमचे आहे आणि दही हे आपले ताजे असावे, ते आंबट नसले पाहिजे. तर आपण आता ह्या सोयाबीनला मॅरिनेशन करून घेऊया. त्यासाठी मी इथे अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे, एक चमचा लाल तिखट टाकून घेतलेले आहे, तसेच एक चमचा भरून मोठा धणेपूड घेतलेली ती टाकून घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे पावडर आणि तसेच चवीप्रमाणे मी यावर मीठ टाकून घेते. आणि आपण जी अद्रक लसूणची पेस्ट केलेली त्यातली अर्धी पेस्ट मी यामध्ये टाकून घेते, म्हणजे जवळपास दोन चमचे असतील. आणि हां, आता यामध्ये आपण दही टाकून घेऊया. दही आंबट असल्याकारणाने आपल्या भाजीची चव बदलते, त्यासाठी दही हे ताजेच असले पाहिजे. आता मी हे सर्व साहित्य चमच्याने मिक्स करून घेते. चमच्याने करण्यापेक्षा चला जाऊ दे, हातानेच करूया, म्हणजे सर्व मसाले आणि दही त्या सोयाबीनच्या भाजीमध्ये व्यवस्थित मुरतील. तसेच दही आंबट असल्याकारणाने आपल्या ग्रेव्हीलासुद्धा आंबटपणा येतो, त्यामुळे शक्यतो दही हे ताजेच वापरावे. तर येथे आपले सर्व मॅरिनेशन झालेले आहेत. तर आपण आता हे पंधरा ते वीस मिनिटांसाठी असेच बाजूला ठेवून देऊया. आपल्याला प्युरीसाठी मी येथे दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेत, त्याच्यामधले आपण बिया काढून घ्यायचे आहेत आणि त्याच्यातलं पाणीसुद्धा काढून घ्यायचे आहे. तर येथे आपली टोमॅटो प्युरी तयार आहे. आता भाजी बनवण्यासाठी कढईत चार चमचे तेल घालून घेतले आहे. तेल गरम झाले की त्यात काही खडे मसाले घालायचे आहेत. तर त्यासाठी दोन तमालपत्र, एक चक्रफूल, दोन ते तीन दालचिनीचे तुकडे, तसेच एक मोठी वेलची, तीन ते चार लवंगा टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. तसेच लवंग टाकून झाल्यानंतर आपल्याला तीन काळ्या मिरी टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले आपण तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये मगाशी राहिलेली जी आपली अद्रक लसूणची पेस्ट आहे ती यामध्ये आपण घालून घेऊया. आपल्याला अद्रक लसूण पेस्ट ही व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा सगळा फ्लेवर जो आहे तो या तेलामध्ये उतरला पाहिजे. ते बऱ्यापैकी झाल्यानंतर यात आपल्याला दोन छोटे बारीक कांदे कापून टाकायचे आहेत. आता आपल्याला हा कांदा चांगला तांबूस रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतवून घेतल्यामुळे आपल्या ग्रेव्हीला हा छानपैकी थिकनेस येणार आहे. त्यामुळे आपल्याला कांदा हा व्यवस्थित तांबूस करून घ्यायचा आहे. तर येथे आपला कांदा जवळजवळ तांबूस रंग येईपर्यंत परतवून झालेला आहे. आता आपल्याला ह्याच कांद्यामध्ये मगाशी जे बिया आणि पाणी काढून घेतलेली टोमॅटोची प्युरी होती ती ह्यात टाकून घेऊया. जर आपण टोमॅटोतल्या बिया आणि ते पाणी काढले नाही तर आपल्या ग्रेव्हीला आंबटपणा येऊ शकतो. त्यासाठी आपण येथे टोमॅटोतल्या बिया आणि पाणी सगळं काढून घ्यायचे आहे. तर तुम्ही येथे बघू शकता आपली ग्रेव्ही आपण व्यवस्थित परतून घेतलेली आहे. टोमॅटोची प्युरी लवकर शिजण्यासाठी आणि त्याच्यावर तरी येण्यासाठी मी यामध्ये थोडे मीठ घालून घेतलेले आहे. तो अंदाजे पाव चमचा मीठ घातले आहे. तर हे बघा, टोमॅटो प्युरीसुद्धा मी येथे परतवून घेतली आहे. टोमॅटोचा कच्चेपणा पूर्णपणे येथे निघून गेला पाहिजे. प्युरी सगळी शिजल्यानंतर मी यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आता ही हळदसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. हळद परतवून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल पावडर घालून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या ग्रेव्हीला लाल रंग छान येईल. येथे तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही जवळजवळ होत आलेली आहे. यामधली हळद, लाल मिरची पावडर ह्याचा वास मोडला गेला पाहिजे, त्यासाठी मी येथे व्यवस्थित ते परतवून घेतलेले आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला छानपैकी तेलाची तरी सुटलेली आहे. तर आता ह्या आपण मगाशी जे सोया चंक्स मॅरिनेट करून ठेवलेले ते ह्यामध्ये टाकून घेऊया. आता ह्याला मंद गॅसवर एक ते दोन मिनटं चांगलं परतवून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये जे मसाले टाकलेत आणि दही टाकलेले आहे त्याचा कच्चेपणासुद्धा निघून जायला पाहिजे. त्यामुळे मी याला एक ते दोन मिनटं परतवून घेते. तर येथे आपली एक ते दोन मिनटं छानपैकी परतवून झालेली आहेत. तुम्ही बघू शकता सर्व मसाले आणि दही ह्याला व्यवस्थित लागलेले आहे. आता आपण ह्यामध्ये गरम पाणी करून घेतलेले घालायचे आहे. ते अंदाजे मी दोन कप एवढे ह्यामध्ये घालून घेतलेले आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे ग्रेव्ही घट्ट पाहिजे किंवा पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. आपण आता हे सर्व सोयाबीन व्यवस्थित ढवळून घेऊया आणि आता आपल्याला हे शिजण्यासाठी त्यावर पाच ते दहा मिनटं आपण झाकण ठेवून घेऊया. पाच ते दहा मिनटं झाल्यावर तुम्ही बघू शकता ह्याला छानपैकी उकळ आलेला आहे. आता तुम्ही याची चव बघून त्यामध्ये कमी जास्त मीठ करू शकता, कारण की आपण यामध्ये ऑलरेडी दोनदा मीठ टाकलेलं आहे. आता एक ते दोन मिनटं गॅस मोठ्या आचेवर ठेवून या भाजीला चांगला उकळ घेऊन द्यायचा आहे. येथे मी बोलल्याप्रमाणे मगाशी आपण यामध्ये कमी जास्त करून मीठ टाकून घ्यायचं, ते मी मीठ टाकून येथे घेतलेले आहे.
आता पुन्हा हे सर्व भाजीचे मिश्रण आपल्याला ढवळून घ्यायचे आहे पळीने, म्हणजे सर्व मसाले याला व्यवस्थित लागतील. आता याच्या पुढे आपल्याला गॅस कमी करून ह्यावर पुन्हा पाच ते दहा मिनटं झाकण ठेवून घ्यायचे आहे. आपल्याला सोयाबीन व्यवस्थित शिजेपर्यंत ह्यावर व्यवस्थित पळी एक दोनदा मारून घ्यायची आहे. यासाठी मी दोन ते तीन वेळा वाफेवर झाकण ठेवून घेतलेले आहे. आता पुन्हा आपल्याला गॅस कमी करून यावर मंद आचेवर पाच ते दहा मिनटं झाकण ठेवून घ्यायचे आहे. आता आपली पाच ते दहा मिनटं झालेली आहेत, तर तुम्ही इथे बघू शकता, वाह काय सुगंध सुटलेला आहे आणि तेलाची तरीसुद्धा खूप छान आलेली आहे आपल्या ग्रेव्हीला. आणि जो थिकनेस जो पाहिजे होता आपल्याला घट्ट, मला थोडीफार घट्ट पाहिजे होती, त्याप्रमाणे छानपैकी घट्टपणा येथे भाजीला आलेले आहे. तर चला तर आपण यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि आपली डिश सर्व करून घेऊया. तर इथं आपण मस्त चमचमीत सोयाबीनची भाजी बनवली आहे आणि तुम्ही बघितलं तर मसाले घरामध्ये जे अवेलेबल असतात तेच आपण इथे वापरले आहेत आणि फार काही अवघडही नाही. पहिल्यांदा आपण दही आणि मसाले टाकून सोया मॅरिनेट करायचे आहे आणि त्यानंतर तेलामध्ये फोडणी करून शिजवून घ्यायचे. ह्याच दोन स्टेपमध्ये आपली भाजीही तयार झालेली आहे. तर अशाच नवीन नवीन झणझणीत आणि चटपटीत रेसिपी बघण्यासाठी माझ्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि सोबतच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. Thank you.